नमस्कार. आकाशवाणी छत्रपती संभाजीनगर केंद्राच्या बातमीपत्रात मी हर्षवर्धन दीक्षित आपलं स्वागत करतो. ठळक बातम्या. विकसित भारत संकल्प अभियानाचं महिलांनी यशस्वी नेतृत्व करावं, पंतप्रधानांचं आवाहन. शिवडी न्हावाशेवा अटल सेतूचं पंतप्रधानांच्या हस्ते लोकार्पण. राजमाता जिजाऊ आणि स्वामी विवेकानंद यांची जयंती काल सर्वत्र साजरी. छत्रपती संभाजीनगर इथं येत्या दोन, तीन आणि चार फेब्रुवारीला वेरूळ अजिंठा महोत्सवाचं आयोजन आणि बीड तसंच नांदेड जिल्ह्यात अपघाताच्या दोन घटनांमध्ये सहा जणांचा मृत्यू. आता सविस्तर बातम्या. आगामी काळात देशातल्या दोन कोटी महिलांना लखपती करण्याचा केंद्र शासनाचा संकल्प असून विकसित भारत संकल्प अभियानामध्ये महिलांनी नेतृत्व करून हे अभियान यशस्वी करावं असं आवाहन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलं आहे. काल नवी मुंबईत अटल बिहारी वाजपेयी शिवडी न्हावाशेवा अटल सेतूच्या लोकार्पणासह पस्तीस हजार कोटी रुपयांपेक्षा जास्त किमतीच्या अनेक विकास प्रकल्पांचं उद्घाटन, लोकार्पण आणि पायाभरणी पंतप्रधानांच्या हस्ते करण्यात आली. त्यानंतर ते बोलत होते. राज्यपाल रमेश बैस, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, केंद्रीय राज्यमंत्री रावसाहेब दानवे, केंद्रीय राज्यमंत्री रामदास आठवले यांच्यासह अनेक मान्यवर यावेळी उपस्थित होते. भारतातल्या सर्वात लांब असलेल्या अटल सागरी सेतूचं लोकार्पण हा भारताचा विकासाप्रती असलेल्या वचनबद्धतेचा पुरावा असल्याचं पंतप्रधानांनी नमूद केलं. दरम्यान काल सकाळी पंतप्रधानांनी नाशिक इथं श्री काळाराम मंदिरात दर्शन घेऊन गोदावरी नदीची आरती केली. काळाराम मंदिरात स्वच्छता करत अयोध्येत बावीस तारखेपर्यंत श्रीरामाच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा होईपर्यंत देशभरातल्या सर्व मंदिरांमध्ये स्वच्छता मोहीम राबवण्याचं आवाहन पंतप्रधानांनी केलं. नाशिक इथं सत्ताविसाव्या राष्ट्रीय युवा महोत्सवाचं उद्घाटन पंतप्रधानांच्या हस्ते काल झालं. यावेळी राष्ट्रमाता जिजाऊ आणि स्वामी विवेकानंद यांना आदरांजली अर्पण करताना पंतप्रधानांनी मराठीतून त्यांच्या कार्याला उजाळा दिला. स्वातंत्र्याच्या अमृतकाळात युवकांना मार्गदर्शन करताना पंतप्रधान म्हणाले,
साथियों, आपके लिए ये समय सपनों को विस्तार देने का समय है. अब हमें केवल समस्याओं के समाधान नहीं खोजने हैं, हमें केवल चुनौतियों पर विजय नहीं पानी है, हमें खुद अपने लिए नए चैलेंजेस तय करने होंगे.
युवकांना मार्गदर्शन करताना पंतप्रधानांनी व्यसनांपासून दूर राहण्याचा तसंच स्त्रीवाचक अपशब्द न वापरण्याचा सल्ला दिला. विविध राज्यातून आलेल्या युवकांच्या पथकांनी यावेळी आकर्षक नृत्याविष्कार, मल्लखांब तसंच चित्तथरारक कवायती सादर केल्या. त्यापूर्वी सकाळी नाशिकमध्ये आगमन झाल्यानंतर पंतप्रधानांचा रोड शो झाला.
राजमाता जिजाऊ आणि स्वामी विवेकानंद यांची जयंती काल सर्वत्र उत्साहात साजरी झाली. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मुंबईत राजमाता जिजाऊ आणि स्वामी विवेकानंद यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. बुलडाणा जिल्ह्यात सिंदखेड राजा इथल्या राजमाता जिजाऊ यांच्या जन्मस्थळी राजे लखोजी जाधव यांच्या राजवाड्यात पालकमंत्री दिलीप वळसे पाटील यांच्या हस्ते विविध कार्यक्रम पार पडले. छत्रपती संभाजीनगर, परभणी, हिंगोली, जालना, बीड यासह मराठवाड्यात सर्वत्र जिजाऊ आणि विवेकानंदांना काल आदरांजली अर्पण करण्यात आली. राष्ट्रीय युवा दिनानिमित्त धाराशिव इथं नेहरू युवा केंद्राच्या वतीनं युवा सप्ताहांतर्गत रस्ता सुरक्षेबाबत पोलिसांनी तरुणांना वाहतूक नियमांची माहिती दिली. राष्ट्रीय तसंच राज्य पातळीवर क्रीडा स्पर्धांमध्ये उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या खेळाडूंच्या मातांचा छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात वैजापूर इथं विशेष सोहळ्यात वीर जिजामाता पुरस्कार प्रदान करून गौरव करण्यात आला. ग्रीन हायड्रोजन निर्मितीचं स्वस्त तंत्रज्ञान शोधण्याचं आवाहन माजी केंद्रीय कृषीमंत्री शरद पवार यांनी केलं आहे. ते काल पुण्यात वसंतदादा साखर संस्थेत तिसऱ्या आंतरराष्ट्रीय साखर परिषदेच्या उद्घाटन सोहळ्यात बोलत होते. ग्रीन हायड्रोजन हे भविष्यातलं इंधन आहे. साखर उद्योगानं आतापासूनच त्यासाठीची पावलं टाकावीत, असंही पवार यांनी नमूद केलं. या बातम्या आकाशवाणीच्या छत्रपती संभाजीनगर केंद्रावरून देत आहोत. छत्रपती संभाजीनगर इथला प्रसिद्ध आंतरराष्ट्रीय वेरूळ अजिंठा महोत्सव यंदा दोन, तीन आणि चार फेब्रुवारीला होणार आहे. काल या संदर्भात झालेल्या पत्रकार परिषदेत जिल्हाधिकारी आस्तिकुमार पांडे यांनी ही माहिती दिली. डॉ बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ परिसरातल्या सोनेरी महल इथं नियोजित महोत्सवामध्ये डॉ संध्या पुरेचा, राहुल देशपांडे, अमान अली बंगश आणि आयन अली बंगश, कैलाश खेर, वैदेही परशुरामी, उर्मिला कानेटकर आणि श्रेया घोषाल यांच्यासह अनेक कलाकारांचं सादरीकरण होणार आहे. संत एकनाथ रंगमंदिर इथं वीस आणि एकवीस तारखेला पूर्वरंग कार्यक्रमानं महोत्सवाला सुरुवात होईल. या महोत्सवानिमित्त शहरात अनेक ठिकाणी लोककलांचं सादरीकरणही केलं जाणार आहे. नांदेड जिल्ह्यात श्री क्षेत्र माळेगाव इथल्या यात्रेसाठी भाविक मोठ्या संख्येनं दाखल झाले आहेत. आज या यात्रेत लावणी महोत्सव होणार आहे. काल यात्रेमध्ये कुस्त्यांच्या दंगली खेळवण्यात आल्या. पहिली कुस्ती लोहा तालुक्यातल्या सावरगावच्या श्याम चांदणे या पहिलवानानं जिंकली. जिल्हा परिषदेच्या पशुसंवर्धन विभागातर्फे या यात्रेत पशुस्पर्धाही घेण्यात आली. बीड जिल्ह्यात काल रस्ता अपघातात चौघांचा मृत्यू झाला. मांजरसुंबा पाटोदा मार्गावर काल रात्री हा अपघात झाला. पिकअप व्हॅन आणि कंटेनरची समोरासमोर धडक होऊन झालेल्या या अपघातात दोन्ही वाहनांचे चालक आणि पिकअपमध्ये बसलेल्या दोघांचा मृत्यू झाला. नांदेड जिल्ह्यात दोन विद्यार्थ्यांचा वाहनाच्या धडकेत मृत्यू झाला. काल पहाटे नांदेड भोकर मार्गावर ही दुर्घटना घडली. या प्रकरणी अज्ञात वाहन चालकाविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. विकसित भारत संकल्प यात्रेत काल छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात कन्नड तालुक्यात घाटशेंद्रा, छत्रपती संभाजीनगर तालुक्यात पोखरी, गंगापूर तालुक्यात मांजरी तर पैठण तालुक्यात सोलनपूर या ठिकाणी शासकीय योजनांबाबत जनजागृती करण्यात आली. धाराशिव जिल्ह्यात लोहारा इथं नगराध्यक्षा वैशाली अभिमान खराडे यांनी या यात्रेच्या रथाचं फीत कापून स्वागत केलं. शासनाच्या विविध योजनांची यावेळी उपस्थितांना माहिती देण्यात आली. विविध योजनांतर्गत लाभ मिळालेल्या लाभार्थ्यांचं यावेळी स्वागत करण्यात आलं.
सामाजिक न्याय विभागांतर्गत ऊसतोड कामगारांच्या मुलामुलींसाठी संत भगवान बाबा शासकीय वसतिगृह योजनेतून उर्वरित बासष्ट वसतिगृह सुरू करण्यास मान्यता देण्यात आली आहे. कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी ही माहिती दिली. या योजनेअंतर्गत राज्यात एकेचाळीस तालुक्यांमध्ये प्रस्तावित ब्याऐंशी वसतिगृहांपैकी बीड, अहमदनगर आणि जालना जिल्ह्यात पहिल्या टप्प्यात वीस वसतिगृह सुरू करण्यात आली असून एकतीस तालुक्यात उर्वरित बासष्ट वसतिगृह उभारण्यात येत आहेत. अमृत संस्थेच्या योजना अधिकाधिक व्यापक करण्यासाठी प्रयत्न करण्याचं आश्वासन या संस्थेच्या धाराशिव जिल्ह्याच्या पालक अधिकारी डॉ प्रिया देशपांडे यांनी दिलं आहे. त्या काल धाराशिव इथं या योजनेच्या लाभार्थ्यांच्या बैठकीत बोलत होत्या. खुल्या प्रवर्गातल्या आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातल्या पात्र नागरिकांनी या संस्थेच्या विविध योजनांचा लाभ घेण्याचं आवाहन देशपांडे यांनी केलं. छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेच्या वतीनं हानिकारक मांजा विक्रेत्यांविरोधात सातत्यानं कारवाई करण्यात येत आहे. कालही शहरातल्या त्र्याहत्तर दुकानांची तपासणी करण्यात आली. यापैकी तीन दुकानातून सुमारे एक हजार तीनशे पन्नास मीटर हानिकारक मांजा जप्त करण्यात आला. या दुकानदारांना साडेतीन हजार रुपये दंड ठोठावण्यात आला आहे. अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी गेल्या सदतीस दिवसांपासून राज्य अंगणवाडी सेविका आणि मदतनीस महासंघाच्या वतीनं संप सुरू आहे. काल हिंगोली इथं जिल्हाधिकारी कार्यालयासमोर अंगणवाडी मदतनीस आणि सेविकांच्या वतीनं धरणे आंदोलन करून निदर्शनं करण्यात आली. छत्रपती संभाजीनगर इथं काल कोविडचे सहा रुग्ण आढळले असून यात तीन महिला आणि तीन पुरुषांचा समावेश आहे. जिल्ह्यात सध्या कोविडचे पंचवीस सक्रिय रुग्ण आहेत. इंडोनेशियात जकार्ता इथं सुरू असलेल्या आशियाई ऑलिम्पिक पात्रता नेमबाजी स्पर्धेत पुरुषांच्या पन्नास मीटर एअर पिस्तूलच्या स्पर्धेत अखिल शोराननं सुवर्णपदक आणि ऐश्वर्या तोमरनं रौप्यपदक पटकावलं आहे. भारताच्या संघानंही या स्पर्धेत सुवर्णपदक जिंकलं आहे. अकरा सुवर्ण, आठ रौप्य आणि सात कांस्य पदकांसह एकूण चोवीस पदकं जिंकत भारत पदक तालिकेत पहिल्या स्थानावर आहे. एक सूचना, आमच्या केंद्रावरून दररोज सायंकाळी सहा वाजून दहा मिनिटांनी प्रसारित होणारं बातमीपत्र येत्या बावीस तारखेपर्यंत संध्याकाळी पाच वाजून पाच मिनिटांनी प्रसारित होणार आहे. शेवटी पुन्हा काही ठळक बातम्या. विकसित भारत संकल्प अभियानाचं महिलांनी यशस्वी नेतृत्व करावं, पंतप्रधानांचं आवाहन. शिवडी न्हावा शेवा अटल सेतूचं पंतप्रधानांच्या हस्ते लोकार्पण. राजमाता जिजाऊ आणि स्वामी विवेकानंद यांची जयंती काल सर्वत्र विविध कार्यक्रमाच्या माध्यमातून साजरी. छत्रपती संभाजीनगर इथं येत्या दोन, तीन आणि चार फेब्रुवारीला वेरूळ अजिंठा महोत्सवाचं आयोजन आणि बीड तसंच नांदेड जिल्ह्यात अपघाताच्या दोन घटनांमध्ये सहा जणांचा मृत्यू. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. यानंतर आपण आमचं हे बातमीपत्र ए I R Chhatrapati Sambhajinagar या यूट्यूब चॅनलवर पुन्हा कधीही ऐकू शकता. नमस्कार.